वडिलांनी लावलेले कष्टाचे झाड आज विस्तार होऊन बहरले. नायगाव तालुक्यातील मौजे हिप्परगा जानेराव येथील इस्तारी चोखोबा वाघमारे यांनी आपली उपजीविका भागविण्यासाठी आपल्या कुटुंबासह जन्मभूमी सोडून नायगाव शहरात स्थायिक होऊन भाजीपाला हा व्यवसाय सुरू केला. त्यांनी प्रामाणिकपणाने केलेल्या कष्टाचे झाड आज त्याचे विस्तार होऊन तो बहरला आहे, असे मत माजी आमदार वसंतराव चव्हाण यांनी संपन्न झालेल्या वाघमारे फ्लेक्स प्रिंटर्सच्या शुभारंभ सोहळ्याप्रसंगी व्यक्त केले. या धावपळीच्या व दगदगीच्या जीवनात ग्राहकांना कमी वेळेत सेवा उपलब्ध व्हावी म्हणून नायगाव शहरात वाघमारे फ्लेक्स प्रिंटर्सच्या शुभारंभ सोहळा नुकताच संपन्न झालेला आहे. या प्रसंगी उद्घाटक म्हणून माजी आमदार वसंतराव चव्हाण तर अध्यक्ष म्हणून नायगाव नगरपंचायतीच्या माजी नगराध्यक्षा सौ मीनाताई सुरेश पाटील कल्याण यासह ज्येष्ठ नागरिक हनुमंतराव पाटील चव्हाण, माधवराव बेळगे, नगराध्यक्षा अर्चनाताई चव्हाण, डॉक्टर शिवाजीराव काकडे, वंदनाताई गायकवाड, पंढरीनाथ भालेराव, भगवानराव आंचोलीकर, रवींद्र भालेराव, नारायण पाटील जाधव, विजय भालेराव, शरद भालेराव, कैलास पाटील कल्याण, माणिक पाटील चव्हाण या मान्यवरांची उपस्थिती होती. वाघमारे फ्लेक्स प्रिंटर्सचे उद्घाटन माजी आमदार वसंतराव चव्हाण यांच्या हस्ते व मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आल्यानंतर वाघमारे परिवाराकडून उपस्थित मान्यवरांचा सन्मान केल्यानंतर या व्यवसायाबद्दल प्राध्यापक साईनाथ वाघमारे यांनी प्रस्तावनेतून आपली भूमिका मांडली. वसंतराव चव्हाण बोलताना पुढे म्हणाले की इस्तारी वाघमारे यांनी आपल्या हालाखीच्या जीवनात मुलांना घडवलं, शिकवलं आणि उच्च शिक्षण देऊन उच्च पदस्थ बनवलं. आज त्यांच्या डोळ्यात आनंदाचे अश्रू येतात, हे त्यांच्या कष्टाचे फळ आहे असे सांगत निवडणूक उद्घाटन, वाढदिवस, लग्न या कार्यक्रमासाठी लागणारे बॅनर लोकांच्या सेवेसाठी उपलब्ध येथे झाले आहे. आपला हा व्यवसाय वृद्धिंगत व्हावा म्हणून ते यावेळी शुभेच्छा दिले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रकाश भाऊ हनुमंते यांनी केले. यावेळी सुभाष पवार, विठ्ठल बेळगे, अशोक गायकवाड यासह वाघमारे परिवारातील इस्तारी वाघमारे, सदानंद वाघमारे, शेषराव वाघमारे, प्राध्यापक डॉक्टर साईनाथ वाघमारे, विश्वनाथ वाघमारे व महिला पुरुष यांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. एबीएस न्यूजसाठी माधव बैलकवाड, नायगाव, नांदेड.
की आपले जे काही बॅनरच्या संदर्भानं अत्याधुनिक जे काही तुम्हाला सुविधा पाहिजे त्या सर्वच प्रकारच्या सुविधा आम्ही या ठिकाणी उपलब्ध करून दिलेल्या आहे. अत्याधिक कमी दरामध्ये आपण सर्वांनी या सुविधेचा लाभ घ्यावा, आपले आशीर्वाद आमच्यासोबत असावेत एवढीच मी आपली या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.